मी येतोय का बघ रे, जरा पटकन ये इकडे.
होय.
इथून एवढा आलाय ना?
अर्धे येत आहे.
हो, पण मी दिसतंय ना याच्यात. ओके. नमस्कार. आज तारीख आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चौदा आणि दुपारचे एक वाजलेत. आज मी आमच्या बसल्या कोल्ड्रिंकमधल्या आमच्या शॉपमध्येच बसून हा व्हिडिओ करतोय, कारण माझी धावपळ आहे. गणेश चतुर्थीला गावी जायचं आहे, पण तेवढ्यात काय झालं, हे कुलकर्णी साहेब आहे आज माझ्याकडे. ह्यांची पहिली ओळख करून देतो. ह्यांचं संपूर्ण नाव आहे गुरुनाथ रमाकांत कुलकर्णी. हे पोस्ट खात्यात होते. दोन हजार एकमध्ये यांनी सेवानिवृत्ती घेतली, सेवानिवृत्त झाले. एकवीस सहा दो दोन हजार वीसपासून हे पाणी प्रश्नावर प्रशासकीय यंत्रणेबरोबर ते प्रश्नोत्तराचे कार्यक्रम त्यांचे चालू आहेत, म्हणजे कागदोपत्री विचारणा. साधारण चार वर्ष ते ह्या विषयासाठी आवाज उठवत आहेत. ह्यांचा जन्म आहे सतरा जानेवारी एकोणीसशे बेचाळीस. कधी या काकांना कोणाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या झाल्या तर तुम्ही देऊ शकता. आणि पुढचा भाग असा आहे की आज ह्या वया आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे बाब म्हणजे यांचा जन्म तारीख आहे सतरा जानेवारी एकोणीसशे बेचाळीस. सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदरच्या काळापासून जे व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत आज मी बसलो आहे. तसं म्हटलं तर आज भाग्याचाच दिवस आहे, कारण ते दीड वर्षापासून माझ्याकडे येऊन येऊन जात आहेत. राणे, मला ह्या कोण पत्रकार हा विषय माझा घेत नाही आहेत, त्या त्याच्यामुळे तुम्ही हे काय ते बघा. मी म्हटलं मी पडणार नाही, कारण आता काय होतं आहे, सगळीकडे बाळा बाळा बाळा, हा बाळा म्हणजे प्रत्येकजण नावच ठेवायला लागले, त्याच्यामुळे मी ते कमी करायला लागलो. पण आता जाऊ दे, आता नावं ठेवून काय होत आहेत, एखाद्याची जी इच्छा आणि एखाद्याच्या जर समस्या पूर्ण होत असतील तर मला काही कोणी म्हणून देत ना. एखाद्याची समस्या, आणि ते सुद्धा एकोणीसशे बेचाळीस साली त्यांचा जन्म झाला, त्यांची माझ्याकडून जर इच्छा थोड्याफार प्रमाणात पूर्ण होत असेल तर आनंदच आहे ना, असं आहे. तर मुद्द्याकडे जातो. तर हे माझ्याकडे दीड वर्षापासून येत आहेत. हे बघा किती कागद, ह्याच्यापेक्षा भरपूर कागद ते घेऊन येतात. आज तरी ह्यांनी दप्तर खूप कमी आणलं आहे, पण काय माझ्या मनात आलं, म्हटलं ह्या काकांची इच्छा अपुरी ठेवूया नको, काय माझ्याकडून त्यांची इच्छा आहे ती पूर्ण करून टाकूया. आणि मा माझ्या इच्छा बऱ्याच आहेत, त्या अपूर्ण राहिल्या तरी चालतील, पण आता जाऊ दे, इतरांच्या इच्छा तरी पूर्ण व्हाव्यात म्हणून हा मी व्हिडिओ करतोय. या व्हिडिओतून त्यांची समस्या किंवा त्यांच्या प्रश्नाला वाचा मिळेल की नाही मला माहिती नाही, पण त्यांची जी इच्छा आहे त्यांना फ्लश आउट व्हायला मी देतोय, काय त्यांना बोलायचे ते बोलायला देतोय. आणि पुन्हा एकदा मी सांगतोय, हे किती चार वर्षापासून पाणी प्रश्नासंदर्भात ते, आणि ह्यांचा विषय आधी समजून घेऊया. त्यांची थोडक्यात मी माहिती दिली. ह्यांचा विषय असा आहे की हे कुडाळमध्ये राहतात. कुडाळमध्ये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, हा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आता त्यांच्याकडे मी माईक लावणार आहे, ते बोलताना काय चुकीचे शब्द किंवा कोणाबद्दल काय आलं असेल, मी त्यांना सांगितलंय कोणाबद्दल व्यक्तिशः आणि कुठच्याही राजकीय पक्षाबद्दल काय तुम्ही बोलू नका, फक्त तुम्ही समस्या काय असेल ती सांगा आणि तुम्ही काय केलं ते सांगा, कारण समस्येला वाचा फुटली पाहिजे, आपल्याला कोणाला बदनाम करायचं नाही.
व्यक्तिशः
हां, तर इथे त्यांचं म्हणणं काय आहे ते मी सांगतो, त्यांच्या सांगण्यात काय चूक झाली तर पुन्हा गोंधळ व्हायला नको. त्यांचं म्हणणं असं आहे की कुडाळ नगरपंचायत जे पाणी देते ते सतरा रुपये युनिटने देत आहे. मुंबईमध्ये जे दिलं जात आहे महापालिका ते सहा रुपये युनिटने दिलं जात आहे. सिंधुदुर्गातलीच तालुके आहेत वेंगुर्ला आणि सावंतवाडी, तिथे दहा रुपयाच्या आत युनिट आहे पाण्याचं युनिट. आणि दुसरं तुम्ही जे काय म्हटलं ते कणकवली, कणकवलीमध्ये म्हणतायत ते दीड दीड रुपये युनिटने दीड रुपये युनिटने पाणी दिलं जातं आणि वर्षाचे आठशे सहा रुपयेच फक्त घेतले जातात.
कणकवली आठ
तर ह्यांचा मुद्दा बघा म्हटलं तर थोडा थोडा नव्हे विचारच करण्यासारखा आहे असं मला वाटतोय. त्यांचं म्हणणं आहे, हो मी तुमच्याकडे देणार नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की एवढी जास्त पाणीपट्टी कुडाळ नगरपंचायत का घेते असं आहे ना म्हणणं, त्यांचं म्हणणं आहे.
हां, मला सतरा.
हा त्यांचं म्हणणं आहे. आणि एका सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या घरपट्ट्या का, हा टेक्निकल मुद्दा आहे. ह्याच्यात मी पुढे पडलो तर मी विचारेन, पण आधी त्यांच्या काय भावना आहेत ते समजून घेऊया. मी त्यांच्याकडे माईक देतोय, त्यांच्या कॉलरला मी माईक जोडतोय आणि त्यांना म्हटलंय काका तुम्हाला मी माईक देतोय आणि तुमची काय भावना आहे ती ह्या व्हिडिओमध्ये प्रेझेंट करा. मी कॅमेरा सेट करायला जातोय. ओके, थांबा, लावतो मी लावतो. पहिलं तुमचं नाव सांगा,
हां, माझं नाव गुरुनाथ रमाकांत कुलकर्णी. सात म माझी जन्मतारीख सतरा जानेवारी एकोणीसशे बेचाळीस.
स तुमची जन्मतारीख सांगा. आता जे काय तुम्हाला म्हणायचं, आणि तुम्ही पोस्टात होता ना,
आणि मी पोस्ट ऑफिसमधून मी सेवानिवृत्त झालो दोन हजार एकला आणि त्यानंतर हे आणि साधारण आता चार वर्ष झाली पाणी प्रश्न, कारण आमच्या आजूबाजूचे जे मित्र आहेत त्यांना पाण्याची ही जी आर्थिक बाब जी आहे ती आर्थिक बाब प्रत्येकाला अशी त्रासदायक झालेली आहे आणि त्यामुळे कोणीतरी एक पाण्याचा प्रश्न उद्भवला, हे उठवला पाहिजे आणि ते प्रयत्न मी करत आहे.
इथे इथे बघून बोलायचं.
माझा त्याच्याशी काही असं वैयक्तिक काही हे नाही आहे.
तर ह्या याच्यातून पाणी प्रश्न जो आहे हा यांनी काय केलं आहे की कुडाळ नगरपंचायत जे ग्रामपंचायत होती ती कुडाळ ग्रामपंचायतीने एक टाकी बांधली, लाखो रुपयाची टाकी. आणि ती लाखो रुपयाची टाकी कन्वर्ट करताना म्हणजे ग्रामपंचायतीची लाखो रुपयाची टाकी न्यायालयीन कक्षेत अडकली आणि त्यामुळे ते लाखो रुपयाची तूट प्लस नगरपंचायत ज्यावेळी सोळाच्या अखेरीस म्हणजे एक दहा सतरापासून त्यांनी ज्यावेळी ॲप्लिकेबल केलं तर त्यांच्या आणखीन तुटी, या दोन्ही तुटी याने मतदारांच्या डोक्यावर घातल्या आणि त्यांनी त्या दिवशी उपविधी दोन हजार सोळा मंजूर करून सतरा रुपये ते अठरा रुपये प्रति युनिट त्याचा रेट लावला. हा रेट इतका भयानक आहे की बाकीचे संपूर्ण आता मुंबई प्रांत घेतला तर मुंबई पाल पालिकेची आपल्या जे बिल आहे या बिलावर त्यांचे लिहिलेलं आहे सरळ की त्याच्यावर लिहिलेले आहे सरळ की बिल जे आहे त्या बिलामध्ये दोन हजार एकोणीसशे म्हणजे सतरापासून त्याच्यावर लिहिलेलं आहे की प्रांतिक जे आहे आहे मुंबई प्रांतिक महानगरपालिकेची एकोणीसशे एकोणपन्नासपासूनची जी सूची आहे अनुसूचित आहे त्या अन्वये हे जे पाण्याचे दर आहेत ते लावलेले आहेत. आता मुंबई पालिका जर धरली तर मुंबई पालिकेचं लोकसंख्या किती आहे, एकवीस मिलियन आहे, म्हणजे जवळजवळ दोन सव्वा दोन कोटी आहे. आणि आमच्या सिंधुदुर्गाची आहे ती फक्त आठ लाख आहे, आठ सव्वा आठ लाख होईल. मग याच्यापेक्षा पंचवीस पट मोठे असूनसुद्धा पाणी दर मात्र तुमचा त्यांचा सहा रुपये आणि आमचा सतरा रुपये युनिट. म्हणजे एक युनिट एक थेंबापासून जर आम्ही पाणी विकत घ्यायचं ठरवलं तर साधारण मलविसर्जनासाठी सुद्धा आम्हाला पाणी पाच सात लिटर पाणी विकत घ्यावं लागतं आहे. आणि ह्याने हा जो रेट लावला आहे ह्या रेटमुळे काय झालं आहे, दोनशे छत्तीस नळधारक आहेत ना हे जप्तीच्या दारात आले. त्यांनी कर्ज नाही काढलं, त्यांनी कर्ज काढलं असतं तर गोष्ट वेगळी होती. मग कर्ज न काढता यांच्यावर जे तुम्ही रेट वाढवल्यामुळे त्यांना भुर्दंड पडला आहे, मग त्यांची जप्ती तुम्ही का करताय? तर जप्तीच्या दारात तुम्ही जर त्यांना आणलेलं आहे तर तुम्ही कुठेतरी चुकत आहात. तर शासनाने काय केलं आहे, आता मोदी साहेबांनी काय केलं आहे, पंतप्रधानांनी, की दोन हजार एकोणीसला जलजीवन मिशन चालू केलं आणि त्या ठिकाणी पंचावन्न लिटर पाणी देत आहे. जर पंचावन्न लिटर पाणी देत आहे तर त्या पंचावन्न लिटरमध्ये म्हणजे साधारण आमचं चाळीस लिटर पाणी देत आहेत कुडाळ नगरपंचायत. चाळीस लिटर पाणी म्हणजे सहा युनिट झाले एका महिन्याला. सहा युनिटला शंभर रुपये, दोनशे रुपये दोन महिन्याला, अशाप्रमाणे रेट लावला त्याने. हा रेट इतका भयानक आहे की याच्यामुळे काय झालं आहे, बरेचसे लोकांना हानी पोचलेली आहे. आणि याच्यामुळे प्रत्येक वेळी आम्ही जे जे करतो ते अरे पाणीपट्टी किती आकारावी. आणि याच्यावर केल्यानंतर आता कालच बघा, काल सतरा तारीखला म्हणजे पंधरा सप्टेंबरला नगरविकास विभाग महाराष्ट्र शासनात महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलं आहे. एक सकाळमध्ये संपूर्ण मोठी जाहिरात आलेली आहे महारा नगरसेवक, त्याच्यात त्यांनी काय दिलं आहे, एकशे पस्तीस लिटर नियमित पाणी पुरवठा करणार. आणि त्याच्यात लिहिले आहे हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि पवार. आणि त्यांनी काय केलं, महाराष्ट्र शासनाचा शाश्वत पाणी पुरवठ्याचा हा दृढ संकल्प आहे. जर दृढ संकल्प आहे आणि हा जर एकशे पस्तीस आहे युनिट लिटर पाणी आणि आम्हाला देत आहेत चाळीस लिटर, जर चाळीस लिटर पाणी देत आहेत तर चाळीस लिटर पाणी म्हणजेच नगरसेवक जे आहेत ते नगर ही जी नगरपंचायत आहे, नगरपंचायत आता म मोदी साहेबांनी काय सांगितलं आहे, जर आम्ही पाणी तुम्हाला देतो तर ही शासकीय जी यंत्रणा आहे, ही यंत्रणा म्हणजे शासकीय यंत्रणा ही जनतेचं सेवक आहे. जर जनतेचे सेवक आहेत तर हे मुख्याधिकारी हे मुख्याधिकारी जनतेचे सेवक कसे होऊ शकतात? जर एवढे लो हे करून पाणी एक वर्ष समजा तूट आली तर तूट किती वर्ष येणार, दुस दुसऱ्या वर्षी आली, तिसऱ्या वर्षी समजू, पण सतत सहा वर्ष तूट येत आहेत. आणि नगरपंचायतीचे जे नगरसेवक आहेत, नगरसेवक कुठल्याही तऱ्हेने गेले सहा वर्ष पाणी प्रश्न येऊन सुद्धा एकही नगरसेवक पाण्याचा प्रश्न उद्भवत नाही. का? तर त्यांचे प्रत्येकाचे नाड्या मुख्याधिकाऱ्याच्या हातात आहेत. जर त्यांच्या वार्डमधलं काहीतरी मंजुरी पाहिजे आहे तर नगर प मुख्याधिकारी अडवून धरणार. आणि आपलं जर हे पास नाही झालं तर आपलं दाणागोटा बंद होणार. हे नगर, त्यामुळे नगर नगरसेवक जे आहे ते नगरसेवक आहेत का? आम्ही त्याला पण नगरसेवक आहे, ही नगरपंचायत आहे की धनगर पंचायत आहे? आता धनगर म्हणजे काय, तर धनाचा आगर.
धनाचा आगर, धनगर हा एक विशिष्ट जातीपुरता म्हणत नाही. मग हे नगरसेवक आहेत की धनगरसेवक आहेत, हा एक प्रश्न मनात येतो. याने व्यक्तिशः मला म्हणायचं नाही. मग धनाचा जर आगर आहे तर हे प्रत्येकजण ह्या धनासाठीच हे चाललेलं आहे. मग सहा वर्ष तुम्हाला पाणी वाढवताना एका दिवसात वाढवलं पाणी, तुम्ही दोनशे सोळाचे उपविधी घेतलात आणि लगेच ते पाणी वाढ वाढ करून टाकले. पण पाणी वाढ करताना तुम्ही सहा वर्षात एकही माणूस नाही. जर आता आम्ही वृत्तपत्रवाल्याकडे गेलो तर एकही नगर वृत्तपत्रवाला पाण्याची बातमी घेत नाही, पण नगर सेवकांच्या बातम्या घेतात. आता हे का होतं, कशासाठी होतं आम्हाला माहीत नाही, पण ते पाण्याची बातमी घेतली जात नाही. तर पाणी प्रश्न हा असाच अधांतरी राहतो. आणि त्यामुळे काय झालं आहे, पाणी आम्ही एका जिल्ह्यात राहतो, जरी एका जिल्ह्यात राहत, आता मी दो वेस्ट बंगालमध्ये वेस्ट बंगालमध्ये मी एक वर्ष एक महिना तिथं गेलेलो होतो. तर त्या ठिकाणी चहाचे मळे असूनसुद्धा चहाचे मळे असूनसुद्धा पाव किलो चहाचा रेट कुडाळच्या रेटने आणि बाकीचं सुद्धा हजारो किलोमीटरमध्ये जर रेट सारखे आहे तर कुडाळच्या एका भागामध्ये पाण्याचे दर एवढे महाग का? नगर कणकवली नगरपंचायत कणकवली नगरपंचायत दीड रुपये युनिट देते, त्यांना पस्तीस लाख रुपये दर वर्षाला तोटा आहे. मग तोटा सहन करून सुद्धा त्यांना कुठेतरी सोर्स ऑफ इन्कम आहे. मग तो जो इन्कम त्याने धरून जो सोल्युशन काढलेला आहे ते त्याने काढलं आहे आणि त्याने पाणी दिले. म्हणजे पाणी देऊन पाणी पूर्ण सुखी भव केलं आहे प्रत्येकाला. जर कणकवली पाणी जर दीड रुपयाने देतं तर तुम्ही चार पाच रुपये सहा रुपयापर्यंत द्या ना, आठ दहा रुपयापर्यंत. पाणी हा असा जीवन जीवनावश्यक पाण्याचं हे आहे की पाणीसुद्धा तुम्ही पाण्याचं जीवन आवश्यक पाणी आहे आणि हे पाणी प्रत्येकाला मिळणं गरजेचं आहे. मग पाण्याशिवाय पाणी ही ईश्वर निर्मित आहे. म्हणजे एकपेशीय पाण्यापासून प्राण्यापासून मानवापर्यंत पाणी हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही पाणीच कंट्रोल करून ठेवलं, पाण्यावरच जर ब बंधन आणलं तर पाणी मिळणार कसं? आणि महाराष्ट्र शासनाने तर कालच एकच दिवस झाला नगरविकासाने मोठी जाहिरात काढली आणि पाणी म्हणे काय तर एकशे छत्तीस लिटर पाणी देणार प्रत्येकाला. ओ नगर मला सांगा, ती पाणी जर देणार असाल तर तुमचं हे जलजीवन मिशन पंचावन्न देते ते पाच वर्ष झाली, दोन हजार एकोणीस कालपर्यंत अर्धसुद्धा नाही झालेला आहे. मग पाणी मिळणार कसं लोकांना? जनतेला पाणी महत्त्वाचं आहे, तुमचं बाकीचं काही नको. मला सांगा, नगरपंचायतीचा नगरसेवकापासून पंतप्रधानापर्यंत मतदारच निवडून देतो आणि मतदारच मतदार जो तुमचे देतात तर कोट्यावधी असे लोक आहेत, म हे व्यापारी आहेत, तर त्यांच्याकडून जी वस्तू आहे ही मतदारच घेतो आणि मतदार घेतो. त्याच्यामुळे काय होतं, जी एस टी कोट्यावधी अब्जावधी जी एस टी येतो आणि तो अब्जावधी जी एस टी हा संपूर्ण यांचे विकास विकास जे काय आहे हे त्याचं चाललेलं आहे, हे ह्याच्यावर आहे. म्हणजे मतदार जो आहे तो एक मतदार मतदान करून पंतप्रधान निवडतो आणि तो एक क्षुल्लक म्हणून नगरपंचायतीचा मतदार होतो. म्हणजे बघा, पहिल्यांदा तो निर्मिता होतो आणि आता त्याचं निर्माल्य झालं आणि तो ते सगळे ब दर आपल्यावर लादून घेऊन नगरपंचायत उभी करतो. पण नगरपंचायत उभी करतो पण न मतदारांना काय मिळतं आहे? मतदाराला एकही झाडा तुम्ही पाणी एक घोट पाणीसुद्धा देऊन देत नाही. घेतात आहे का? कोण घेतो आहे? सगळे घेतात. मतदार त्याचा तुम्ही नगरसेवक घेता, नगरसेवकानंतर घेतले तर पुढची पायरी जर घेतली तर आमदार, खासदार सगळे आहेत. हे सगळे आपापले एका वर्षात काही माणसं कोट्यावधी झालेली आहेत. हे जर तुम्ही जातात, आम्हाला काहीच नको आहे तुमचं, पाणी फक्त द्या, बाकी काही नको. बाकी आमच्या हिमतीवर आम्ही सगळं घेतो. तुमचा विकास करा, काय जे काय करायचं ते करा, ते तुमच्या ह्याने करा, पण पाणी द्या. पाणी फक्त आम्हाला पाणी पाच ते सहा रुपयापर्यंत दिलं पाहिजे आणि ते तुम्हाला देणं शक्य आहे का? जर जर कणकवली दीड रुपयाने देतं, तुम्ही सहा रुपयाने द्या ना, हे तुम्हाला शक्य आहे आणि देणं गरजेचं आहे. आणि जर देणं नाही मग हे मुख्याधिकारी काय करतायत? मी आता मुख्याधिकाऱ्यांकडे पाण्याचा प्रश्न मांडण्यासाठी मी ह्यांच्याकडे हे मांडलं, काय पाण्याची तुमची तोटा किती आहे, काय तोटा आहे, जर एवढा तोटा आहे तर मला तुम्ही तोटा किती आहे तर माझा प्रश्न विचारताना मी माहिती अधिकारात त्यांच्याकडे प्रश्न विचारला. तर माहिती अधिकारात माझ्याकडून चुकून काय झालं की मी लिहिताना प्रश्नार्थक प्रश्न विचारले की अमुक त्या सालातमध्ये तुम्ही एक दोन सतरापासून किती पाणी दिलं, काय दिलं, तर त्याने काय करावं, एक महिना जाऊ द्यायला आणि मला उत्तर काय दिलं त्याने तर एक महिना म्हणजे एक वर्ष महिना झाल्यानंतर मला त्यांनी उत्तर दिलं की तुम्ही मागितलेली माहितीचा नीट अर्थबोध होत नाही आणि जी माहिती मागितली ती प्रश्नार्थक आहे, त्यामुळे प्रश्नार्थक देता येत नाही. तर तुम्ही एक तारीखला आमच्याकडे या आणि त्या ठिकाणी या आणि माहिती घ्या. मी एक तारीखला येऊ शकत नाही. मी त्यांना कळवलं की मी तुमच्याकडे एक तारीखला येत नाही, मी तुमचा आणि हा अर्ज मला दिल्यानंतर मी सहा तासात त्यांच्याकडे दुसरा अर्ज दिला आणि त्या अर्जात सरळ लिहिलं की मी जी माहिती मागितली ती आता तुमची मी करेक्शन करून माहिती मागवतो आहे की उपविधीच्याप्रमाणे तोटा दर्शवून एकदा सतरापासून किती झाला ह्याचा उल्लेख असलेला रिपोर्ट द्या, त्याच्यानंतर अठरापासून चोवीसपर्यंतचा रिपोर्ट द्या, म्हणजे प्रश्नार्थक नाही मागितली. आणि जर आणि मी तुमच्याकडे का येऊ शकत नाही तर माझं मुळात माझं अठरा माझं वय त्र्याऐंशी आहे, माझं हार्टचं ऑपरेशन झालं आहे, माझ्या घरात माझी मिसेस आहे, तिचं वॉल गेलेलं आहे आणि आम्हाला दोघांनाही कुठेही जाता येत नाही. आम्ही एक केअरटेकर म्हणून आणली, तीसुद्धा आता तीन जुलैपासून जवळजवळ कालपर्यंत, कालच आज काल आल्यामुळे मी आज मोकळा झालो म्हणजे मुलाखत देण्यासाठी, नाहीतर मी गेले दोन महिने कुठेही जाता येत नव्हतं. आणि मी ही बाब बाब त्यांच्याकडे कळवली की मी तुमच्याकडे त्या दिवसाला येऊ शकत नाही, तेव्हा मला ही करेक्शन केलेली माहिती द्या. आता ती मी माहिती मागितली त्यांच्याकडे, ती जवळजवळ आज सव्वीस सातला मागितली. सव्वीस सातला आज झाले किती, अजून त्यांच्याकडून उत्तर आलेलं नाही. मग जर मा पाणी प्रश्न असाच जर ते आणि हे लोकसेवक म्हणजे मुख्याधिकारी जे आहेत हे जनतेचे सेवक कसे होऊ शकतात? नाहीच, ते स्वतःचे सेवक आहेत, जाचक आहे. तेव्हा हा प्रश्न मी आज त्यांनी मुलाखत दिली, मी त्यांचे आभार मानतो, कारण हा जनतेकडे जाणारा प्रश्न आहे आणि सहजतेने जाईल ही एक आशा आहे. आता सगळेच मार्ग बदलले, वृत्तपत्रवाले पत्र घेत नाही. मी त्याच्यानंतर पत्रकं काढली, मोठी पत्रकं काढली केवढी तरी, माझं पदरचा खर्च केला. मी कुठल्याही संस्थेचा माणूस नाही. आज मला राणेसाहेबांनी मुलाखत देताना खूप मदत केली, ही जनतेपर्यंत पोचावी आणि ह्याच्यावर पॉझिटिव्ह रिपोर्ट मिळावा ही अपेक्षा.